नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. chatrapati shivaji maharaj यांच्या नावाचा नुसता उच्चार जरी केला तरी आपल्या अंगात चैतन्य निर्माण होतं, एक रोमांच निर्माण होतात. जय भवानी जय शिवाजी या घोषणा या ना त्या कारणाने आपल्या कानावर नेहमीच पडत असतात. या घोषणेमध्ये जय भवानी हा शब्द आहे ती म्हणजे शिवरायांची कुलदेवी भवानी माता. शिवाजी महाराज कोणत्याही महत्वाच्या प्रसंगी त्यांच्या आईसाहेब जिजाबाई आणि भवानी मातेचा आशीर्वाद घेऊनच मोहिमेसाठी बाहेर पडत असत. शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे, त्यांनी केलेल्या लढाया, गनिमी कावा या सगळ्या गोष्टी आजही आपल्या कुतूहलाचा आणि अभिमानाचा विषय आहेत. शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक महत्वाच्या लढाईत महाराज स्वतः जातीने लढायचे, नेतृत्व करायचे आणि आपल्या सैन्याचा आत्मविश्वास देखील वाढवत असायचे. कुसुमाग्रजांनी शब्दबद्ध केलेल्या अजरामर गाण्याच्या या ओळी ऐकल्या की अंगावर रोमांच उभे राहतात. म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी असंख्य लढाया केल्या. त्या काळात युद्धामध्ये ढाल, तलवार, भाला, बरचा, दांडपट्टा, तीरकमान, ठासणीच्या बंदुका, तोफा यांचा वापर केला जात होता. आपल्या मावळ्यांचं सगळ्यात आवडीचं शस्त्र होतं ते म्हणजे ढाल आणि तलवार. शिवाजी महाराज यांनाही तलवार या शस्त्राबद्दल विशेष प्रेम होतं. महाराजांकडे अनेक उत्तमोत्तम तलवारींचा संग्रह होता. त्यापैकी तीन महत्वाच्या तलवारी होत्या तुळजा, भवानी आणि जगदंबा. सन सोळाशे बासष्ट मध्ये शिवाजी महाराज आणि त्यांचे पिता शहाजी राजे यांची जेजुरी इथं भेट झाली होती. त्यावेळी शहाजी राजेंनी शिवबाला कर्नाटकहून मागवलेली एक रत्नजडित तलवार भेट दिली. शिवाजी महाराजांनी अत्यंत भक्तिभावाने या तलवारीचा स्वीकार केला आणि तिचं नाव ठेवलं भवानी. ही तलवार कर्नाटकमधून आणली असल्यामुळे या तलवारीला कर्नाटकी तोफ असं देखील म्हटलं जाई. महाराजांनी तुळजा तलवारने अनेक युद्ध जिंकली. सध्या ही तलवार कुठे आहे? कोकणातील मालवण या ठिकाणी सिंधुदुर्ग या जलदुर्गामध्ये ही तलवार आहे असा दावा केला जातो. शिवरायांचे धाकटे पुत्र राजाराम यांनी या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचं मंदिर बांधलं आणि त्यांच्या मूर्तीबरोबर त्यांची लाडकी तलवार तुळजा हिची देखील स्थापना केली असं जाणकार सांगतात. आजही या ठिकाणी आपल्याला ती तलवार पाहायला मिळते, पण ती हीच तुळजा तलवार आहे यावर अजूनही शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. महाराजांची दुसरी तलवार म्हणजे भवानी. भवानी हिचा इतिहास पण तितकाच रंजक आहे. प्रत्यक्ष भवानी देवीने शिवाजी महाराजांना साक्षात्कार देऊन ही तलवार दिली असा उल्लेख कवी परमानंद यांनी त्यांच्या शिवभारत या संस्कृत काव्यात केला असल्याचा उल्लेख सापडतो. दुसरी गोष्ट अशी की कोकणातील राजे सावंत यांच्यापैकी अंबाजी सावंत यांचा मुलगा कृष्णाजी सावंत याने एक पोर्तुगीज जहाज लुटलं होतं आणि तिथं त्याला एक रत्नजडित सुंदर अशी तलवार मिळाली.
शिवाजी महाराज सप्तकोटेश्वर मंदिरात पूजा करण्यासाठी आले होते तेव्हा त्याने ती तलवार राजांना दिली. परंतु महाराजांनी ती तलवार अशीच घेतली नाही, तर त्या बदल्यात कृष्णाजी सावंत याला तीनशे होण म्हणजे आजच्या काळातील सुमारे सात कोटी इतकी रक्कम दिली. हीच ती प्रसिद्ध भवानी तलवार. आज ही तलवार कुठे आहे? शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज असलेले सातारा येथील पूर्वीचे राष्ट्रवादीचे खासदार परंतु आता भाजपमध्ये गेलेले श्री उदयनराजे भोसले यांच्या जलमहाल या निवासस्थानी ही भवानी तलवार असल्याचा दावा केला जातो. स्वतः उदयनराजे भोसले यांनी कधीही याची जाहीर पुष्टी केली नाहीये आणि त्याला विरोध देखील केला नाहीये. दरवर्षी शिवजयंती, राज्याभिषेक दिवस, दसरा या दिवशी सातारा इथं या तलवारीची यथासांग पूजा केली जाते. आता शिवरायांची तिसरी आणि बहुचर्चित जगदंबा तलवार ती सध्या कुठे आहे? आज महाराष्ट्रातील शाळेतही न जाणाऱ्या मुलाला पण माहिती आहे की जगदंबा तलवार लंडन मधल्या म्युझियम मध्ये आणि लवकरच ती भारतात देखील येणार आहे. या तलवारीचा इतिहास आणखीनच वेगळा आहे. शिवाजी महाराजांचे मावळे लढाई संपल्यानंतर शत्रूंना टाकून दिलेली शस्त्रे स्वराज्यात घेऊन येत असत आणि ती वितळवून नवीन हत्यारे बनवत. आपल्या सैन्याला हत्यारांचा खर्च सोसावा लागू नये असं महाराजांना नेहमी वाटे, त्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असायचे. मराठी मावळे त्यांचे शत्रू म्हणजेच मोगल, पठाण, अरब, इंग्रज, पोर्तुगीज यांच्या मानाने उंचीने आणि शरीराने लहान होते. महाराजांच्या हे लक्षात आलं होतं. आपल्या मावळ्यांसाठी लांब पल्ल्याच्या पण वजनाने हलक्या तलवारींची गरज आहे हे त्या महाराजांनी वेळीच ओळखलं. अशा प्रकारच्या तलवारी मुख्यतः युरोपात तयार होत असत. महाराजांनी त्यावेळी आपले दूत युरोपात पाठवले आणि तेथील देशांकडून अशा तलवारी बनवून देण्याची मागणी केली. पण या देशांनी राजांची मागणी फेटाळून टाकली. स्पेनच्या राजाने मात्र महाराजांची मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आणि नंतर स्पेनमधून मावळ्यांच्या तलवारींच्या पाती स्वराज्यात येऊ लागल्या. मुल्हेरच्या किल्ल्यात या तलवारीची मूठ बनवण्याचा कारखाना सुरू झाला आणि अशा प्रकारे मराठी सैन्यासाठी या जाणत्या राजाने उत्तम प्रतीच्या तलवारी तयार केल्या. या व्यवसायातून स्पेनच्या राजाला प्रचंड फायदा झाला. यामुळे खुश होऊन स्पेनच्या राजाने शिवाजी महाराजांना एक अतिशय सुंदर सुवर्ण आणि रत्नजडित अशी किमती तलवार भेट म्हणून दिली आणि हीच ती सुप्रसिद्ध जगदंबा तलवार. शिवाजी महाराजांना ही तलवार अतिशय आवडली. महाराजांच्या अनेक फोटोंमध्ये ही तलवार आपल्याला पाहायला मिळते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठी साम्राज्याची दोन शकले पडली. सातारा आणि कोल्हापूर या दोन गाद्या झाल्या. सन सतराशे सत्तावन्न पासून मराठी साम्राज्याची घसरण सुरू झाली आणि सतराशे एकसष्ट पानिपत इथं अब्दालीने मराठ्यांचा पराभव केला आणि तेव्हापासूनच मराठी साम्राज्याचा विस्तार थांबला आणि विभाजन सुरू झालं.
सन सतराशे एकसष्ट पासून मराठ्यांनी इंग्रजांबरोबर तीन युद्ध केली. अठराशे अठरा साली झालेल्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर संपूर्ण भारतावर इंग्रजांचं राज्य आलं. सन अठराशे पंच्याहत्तर साली इंग्लंडचा राजपुत्र अल्बर्ट एडवर्ड भारतात आला होता. त्याला ऐतिहासिक वस्तू जमा करण्याचा छंद होता. इंग्रजांच्या दबावामुळे अनेक संस्थानिकांनी त्याला अनेक मौल्यवान वस्तू भेट दाखल दिल्या. त्यावेळेस चौथे शिवाजी यांनी अल्बर्ट याला मौल्यवान वस्तू भेट म्हणून दिल्या आणि याच वस्तूंमध्ये एक होती जगदंब तलवार. अशा प्रकारे शिवरायांची आवडती जगदंब तलवार इंग्लंडला गेली आणि तेव्हापासून ती लंडन मधल्या लंडन व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियम इथं कैद आहे. होय, कैदच म्हणायची. शिवाजी महाराजांनी ज्या तलवारीने अनेक लढाया जिंकल्या, अनेक पराक्रम केले, ती तलवार दूर देशात आपल्यापासून दूर आहे, याला कैद नाही तर काय म्हणायचं? राजा रणजित सिंग, टिपू सुलतान याची तलवार भारतात पुन्हा आली. मग जगदंब तलवार परत यायला कोणती अडचण आहे? Lokmanya Tilak, Shrikrishna Gamade, Kashiram Sawant, A R Antule, Sharad Pawar, Ninad Bedekar, Indrajit Sawant यांनी देखील ही तलवार पुन्हा भारतात आणण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, पण त्यांना यश आलं नाही. येत्या जून महिन्यात महाराजांचा तीनशे पन्नासावा राज्याभिषेक भव्य दिव्य सोहळा साजरा करण्याचं आयोजित केलंय. या निमित्ताने जगदंब तलवार पुन्हा भारतात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याला लवकरच यश येईल अशी आशा आहे. महाराजांनी ज्या वाघनखांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता ती वाघनखं देखील याच म्युझियम मध्ये आहेत. असं म्हटलं जातं की इंग्रजांनी त्यांच्या म्युझियम मधल्या सगळ्या वस्तू वेगवेगळ्या देशातून लुटून आणल्यात. म्हणजेच आयजीच्या जीवावर बायजी उदार अशी गत आहे. जर ब्रिटिश सरकारने या वस्तू परत करायच्या ठरवलं तर त्यांची म्युझियम नव्याण्णव टक्के रिकामी होतील. आज सगळीकडे स्वार्थाचं राजकारण सुरू आहे. शिवाजी महाराजांच्या दोन जयंत्या साजऱ्या करून सरकारने हे आधीच सिद्ध केलंय. आज शिवरायांच्या नावावर राजकारण करणाऱ्या सत्ताधीशांनी महाराजांचा किमान एकतरी गुण आत्मसात केला तरी पुष्कळ होईल. शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज उदयनराजे भोसले, ज्यांना जनता आजही महाराज म्हणते, त्यांनी देखील जगदंब तलवार परत भारतात आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे असं त्यांनी विधान केलं होतं. इंग्रज सरकारने मोठे मन करून तलवार परत केली पाहिजे असं त्यांनी म्हटलं. ते स्वतः ती तलवार पाहून आले होते. इंग्रजांनी विशेष कायदा करून भारतातील सगळी संस्थानं खालसा करून त्यांची सर्व मालमत्ता सरकार जमा केली होती. भारत स्वतंत्र झाल्यावर आलेल्या सरकारने देखील हाच कायदा सुरू ठेवला. सरकारच्या पुरातत्व विभागाकडे याची जबाबदारी असते. असं असताना जगदंबा तलवार परत महाराष्ट्रात आणली पाहिजे असं म्हणणारे उदयनराजे भोसले शिवाजी महाराज यांची भवानी तलवार स्वतःच्या घरात आपली खाजगी मालमत्ता म्हणून बाळगतात, याला काय म्हणावं?
उदयनराजे भोसले यांच्याकडे तलवार भवानी तलवार आहे यावर अजूनही मतमतांतर आहेत. आज ना उद्या जगदंब तलवार आणि वाघनखे भारतात येतीलच, पण स्वतःला महाराज म्हणवणारे उदयनराजे भोसले स्वतःची भवानी तलवार मोठ्या मानाने सरकारला परत करून शिवाजी महाराजांचे खरेखुरे वंशज असल्याचं सिद्ध करतील का? तुम्हाला काय वाटतं, जगदंब तलवार भारतात परत आणण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत? कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.